गँग आहे, टाकणार आहे सरळ तिकडं. गेम हारले म्हणून एवढ्या मोठ्या मैदानात इथून तेवढं कुणाचं टांगडं एवढं मोठं आहे? दाखव ग पप्पे, किती मोठं टांगडं आहे दाखव. असं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? तुम्हाला तर माहिती आहे मी माहेरला आजोळा आलेले आहे आणि 2 दिवसाचा आमचा पुरेपूर वापर चाललेला आहे. कालचा गोजा खेळ खेळायचा चाललेला आणि ह्या आमची चिडकी टिलू, तिच्यावर दुसऱ्यांदा डाव आला ना म्हणून तिनं जागा बदलली. म्हणते ती जागा मला पनवते म्हणून दुसऱ्या जाग्यात मैदानात खेळायला लागलो. तिकडं पण हारलो म्हणून आता आम्ही तिसराच गेम काढलाय. काय तर चार चिठ्ठ्या खेळायचा, आंबा, पेरू, चिक्कू. बया बयाचं डबडं तर काय कुठं सुटनाच झालंय. जिकडं जाईल तिकडं बिचारी डबडं घेऊन बसते. एकीकडं मिटिंग अटेंड करायची चालले आणि दुसरीकडे चार चिठ्ठ्या खेळायला चालले. बघितलं का बॅलन्स बॅलन्स पोरींचा.
तिला असं टाकणार आहे तिला व्हिडिओ केला तिथे.
हा जर व्हिडिओ बिचारीनं बघितला तर मला चांगलं चपलानं मारणार आहे, कारण का बिन विचारता मी तिचा बिचारीचा व्हिडिओ. कामगार वाटते, फुल टू कामगार.
आम्ही चार उचलले ना.
आमची पोरं खेळतात आहे की इकडं, पण पोरांपेक्षा पण आम्ही लहान झालेलो आहे. अहो नुसतं खायचं आणि खेळायचं. आत्ता नुसतं जेवून उठलेलो तरी पण ती बारकी भूक असते ना, बारकी कुडूक मुडूक भूक, तसली भूक लागलेली.
आंबा पिकतो.
आता काय खायचं? पाडला डोक्यावर एवढं मोठं आंब्याचं झाड आहे, पाडला आंबा तर बिचारा निघाला पिक्का, तरी पण त्याला चटणी मीठ लावून टाकला. आयुष्यपत असलं तोंडाला पाणी सुटलेलं ना, ते पण कमी पडलं. मग काय आणलं, फरसाणा आणि शेव आणली. आईच्या हो 5-5 मिनटं त्या ताटात नाही राहिली, पाच सगळा नुसता फडशा पास काढला. आता त्यांना चुकूनच आंबा खायचा होता. ह्या आंब्याची तर पाक कुई पण ठेवली नाही पोरीनं, चुकून चुकून पाक तिचे पाक कुई ते करून टाकली. मला एक गंमत सांगू का? तुम्हाला तर माहिती आहे माझं नाव Nilam आहे, पण तो डोक्यावरती जे आंब्याचं झाड निघतंय दिसतंय की नाही, ते माझ्या आजोबांनी घेतलेलं होतं. कलमी आंबा केरळ म्हणून विकायला येतात ना पावसाळ्यात, ते आंबे घेतलेले होते. काय घेतलं तर ह्या आंब्याचं नाव पण Nilam आहे म्हणून माझ्या आजोबांनी हे झाड मुद्दामून माझ्या नावामुळे घेतलेलं, त्यामुळे त्या झाडाचं नाव Nilam आंबा आहे. आता Nilam असलं तर मग टेस्टी टेस्टी तर लागणार ना. ह्याच आंब्याचा काल पुरणपोळीचा नैवेद्य दाखवताना आमरस बनवलेला आणि आता हेच मी आंबे ना ठाण्याला घेऊन येणार आहे. आता तर चोकून खायचं. अहो काय 500 आंबे निघाले तरी पण अजून आंबे डोक्याला होते. आता जिंकला कोण डाव हेच बघायचं होतं.
त्या साईडला
ए जिंकल त्याला काय?
मुस्काड 5 थांबे.
1 2 3 100.
चिटिंग केल्या राव तुम्ही.
10 12 12 3 15
गुड्डे तुला एकदा पण 100. चार चिठ्ठ्यामध्ये पहिलं पारितोषिक तुमच्या Nilamला भेटलेलं आहे. पण चिडत होती टिलू, काय म्हणत होती माहितीये का? पग्गा पेडा आणि दुसरा रेडा म्हणत होती.
तो पोरांना खेळायला.
का चिडकू कुठलं, हारलं ना म्हणून तशी बोलत होती.
पहिला पण रेडा दुसरा.
आता तुम्हाला एक गंमत सांगतो. आमच्या मामीने आम्हाला ना एक गंमत दाखवली. मामीने ना एक पक्षी घावलेला, केळीच्या पानाखाली मामीने लपवून ठेवले आणि त्या पक्षीनं ना 4 अंडी घातलेली. एवढी भारी त्याची पिल्लून अशी टुकूर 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 बघत होते ना, त्यांचे डोळे असे काळे भोर होते. ते बघा ना, 1 2 3 4. आता खाऊ आणायला गेलेली वाटतं त्यांची आई, पण ते घाबरत पण नव्हते पिल्लू. अहो मामीने मुद्दा म्हणून ना लपवून ठेवलेली, पोरं ना काहीतरी करतील म्हणून.
कुत्रं नाही तर मांजर खाऊन टाकल ना म्हणून केळीच्या गट्ट्यामध्ये लपवलेलं होतं. ते कुणाला दिसून पण येत नव्हतं. आमच्या मामींना ना कुत्र्या मांजरा म्हणजे प्राण्या पक्ष्यांची आवड आहे ना. घरात कुत्री मांजरी दोन दोन तीन तीन पिल्ले आहे ती मांजरेची. तर आता संध्याची सांची पराचा टायमिंग झालेला होता आणि झाली अशी गंमत. आणि ह्यो फोटो ना माझ्या लग्नाच्या वेळेचा आहे काहीतरी. मधी बसते ना पिंक ड्रेसवाली ती मी आहे, दुसरी पिंक ड्रेसवाली ती टिलो आहे, चॉकलेटी कलरचा टी शर्ट घातलं ती चिमू आहे आणि पुढं आहे ते गुड्डी आहे. आणि हा मला हा फोटो आहे ना परत चौघींना मिळून काढायचा होता म्हणून आम्ही कारनामे करत होते. गाव तर एकच आहे ना.
दे ना.
असं कसं हात धरला?
अरे माझे केस तशीच आहेत ना.
ए ए, तुझा फोन बघून काढ.
ए, मी दिसते काय?
खाली जा, खाली सर अजून सर खाली.
खाली थांब. अगं पाय तुटला, उठ ढोली.
खाली बस ना, खाली पाय हा, अशी बस.
अरे मंदा थांब एक मिनिट. हा. हा, इथं ये.
इथं बस,
इथं बस, इथं बस, इथं बस.
हा, ह्याच्यावर बस, ह्याच्यावर, ह्याच्यावर. उगाच पाय बी मोडला तर मला
नको ह्याच्यावर. हा, मी अशी पकडते ना. ए, फोटो दाखवू कशी आहे बघू दे, फोटो दाखवू.
हे आमचं गुडरं मोठं झालंय ना आता, मांडीवर बसतच नव्हतं. पाय बी तुटला असता तर आमचा शेवटी एकदाचा फोटो काढला, पण तो आम्हाला आवडला नाही. मी काय तुम्हाला दाखवणार नाही. आता बघ कसला भारी सूर्यास्त होत होता, मस्त अशी आकाशाने लाल लाल केशरी कलरची अशी टिकली लावल्यासारखी. आणि जे खाली शेती दिसते ना शेती, ते 1 एकरमध्ये ना आमच्या मामाने तिन्ही मामांनी मिळून आहे ना अद्रक लावलंय, अद्रकची शेती केलेली आहे. आता कसं उगवते काय होते मला तर माहीत नाही, मी अद्रकचं अजून झाड नाही बघितलं.
अरे ही बाळ आहे. पंखा बघा कुठे गेला पंखा. आमच्या शरीरासने पंखा लागतोय. गौरे गौरे.
आमची गौरी आहे आणि तिच्या पोटात आहे ना बाळ आहे आणि ती दुसरी आहे ना ती गौरीची आई आहे, म्हणजे पिल्लाची पिल्लं आता होणार आहे. ही बघा आमच्या मामीनी मांजऱ्या पाळल्या, त्या दोन पिल्लं होती, एक पिल्लं कुठं गेलं काय माहीत, जवळच येत नव्हतं, मला घाबरत होतं. आणि गोट्यात बघा पंखा लावून ठेवलाय मसरांसाठी, काय म्हणावं राव. आता झाली अशी गंमत. आता संध्याकाळी जेवणाचं टायमिंग झालेलं, मामीचं बाबा सकाळपासून भाकऱ्या काय संपत नव्हत्या, दुसरं का तिसरा डबा होता, पाहुणी मंडळी येत होती ना. बाहेर बघा कसलं काळोख दिसत होता आणि बाहेरच असं ना चुलीसाठी एक छोटंसं घर बांधलेलं आहे.
ते तरी खा आणि जास्त हे करायचं नाही.
वासंती मामी भाकऱ्या थापत होते आणि सुरेखा मामीची पाहुणे मंडळी येतात ना जत्रेनिमित्त जी जेवायला, त्यांना जेवायला वाढत होती. एक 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 पंक्ती ना मधल्या घरात उठून जात होत्या. शॉर्टमध्ये सांगतो बघा, या मधल्या घरात माणसं जेवायला येत होती. आता जास्त पाहुण्या मंडळीचा व्हिडिओ काढणं बरोबर दिसत नाही ना. आणि आमची पंगत चुलीच्या घरातच बसलेली, मस्त अशी भुरभुर हवा चारी बाजूकंड आणि चुलीवरची मामीने अशी ना कुरुम कुरुम भाकरी, म्हणजे मामींच्या अशा ना कुरखुसखुशीत भाकरी असतात त्या.
व्हेजवाले
भाकरी हे का काय?
टिलूला का चपाती?
आता ना रात्री मला एवढाच व्हिडिओ काढायला जमला बघा. अहो, पाहुणे मंडळी येत होती ना. आता दुसऱ्या दिवशी झालं असं काय, आमचं सगळं काम आवरून. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचं मामाचं घर आहे की नाही रानात आहे. मग रानात आहे तर रानात एकदा जेवलं तर पाहिजे ना. उद्या सगळे आपापल्या घरी जाणार आहे ती. म्हणून मी आईला काय म्हटलं, आई आम्हाला ना आंब्याच्या झाडाखाली बसून जेवायचं आहे. आई म्हणाली जावा. मग दुसऱ्याच मिनिटाला ताटं आम्ही चौघींनी केली आणि मस्तपैकी रात्रीचा राहिलेला मटणाचा रस्सा, कांदा लिंबू आणला आणि कुस्करून भाकरी दण आणून खायचं ठरलेलं होतं.
खाल्लं ना असं काय भारी लागलं आंब्याच्या झाडाखाली बसून. अहो ह्यो वेळ काय परत वर्षा नाही तर 2 वर्षानंतर आम्हाला ही वेळ एकत्र भेटण्याची येणार होती. मग काय फुल टू एन्जॉय खाल्लं आणि मस्त काय काय पैकी ना असं गार हवेला बसलं होतं. इकडनं मामा मस्त वैरण कांडत होते म्हशीला घालण्यासाठी. मधल्या मामांनी बारकी हिरवी वैरण आणली आणि ती सुकी वैरण कांडायची चाललेली होती. हे माझे मधले मामा आहेत आणि ते माझे लहान मामा आहेत ना. काय भारी वातावरण वाटत होतं रानात असं ना बसलं का नाही उठूच वाटत नाही. बघितलं का आपला दक्षू गावाला येऊन पूर्णपणे हरवून गेलेला गावच्या वातावरणामध्ये. काय चिखलात मातीत खेळतोय, काय म्हणतोय तर त्याला ते गारगोट्या भेटत होते ना, कलर कलरचे दगडे, ते वेचायचे चाललेत.
गुट्ट्या बाई. बरं तू करणार काय खड्डा करून?
खड्डा करून ह्याच्यात.
आणि रिया तू काय आणलं जेसीबीनं?
खड्डा करून ह्याला ह्याच्यात टाकणार.
आणि काय त्याची झाडं येणार का?
लहानपणीचं आयुष्य किती सुंदर असतं ना, आपण आपल्याच परिलोकाच्या दुनियेमध्ये मग्न असतो. आणि माझं सुद्धा लहानपण असंच गेलेलं आहे आणि मला वाटते प्रत्येक मुलीचं पण माझ्यासारखंच झालेलं आहे. 99% स्वप्न ना अजिबात पूर्ण नाही झालेत. असं वाटतं उगाचच मोठं झालं ना. आता उद्या हे पण संपणार होतं, उद्या मी माझ्या सासरी जाणार होती. खेळणं बागडणं, माझ्या बहिणींना भेटणं हे फक्त मला 5 वर्षानंतर भेटलेलं होतं. आता ह्यातलं प्रत्येक पाखरू हे उद्या उडून जाणार होतं, उद्या आपापल्या संसाराला लागणार होतं आणि बाकीच्या दोघी ते त्यांच्या जॉबवर जाणार होते, त्यांच्यावर त्यांच्या फ्युचरचा डोक्यावरती भार आहे. म्हणजे प्रत्येकजण आमच्यातला आपापल्या आयुष्यामध्ये बिझी होणार होतं. परत काय उद्यापासून एकमेकींचा चेहरा फक्त व्हॉट्सअपवर बघायचा. बघू देवाची इच्छा असेल ना आम्ही पुढच्या वर्षी नक्की भेटू आणि आम्ही पण एकमेकींना प्रॉमिस करतो की पुढच्या वर्षी पण असंच स्वतःसाठी वेळ काढून 2 दिवस तरी का होईना पण यायचं.